13 सप्टेंबरला रात्री 8 वाजता अचानक हे मोठे वटवाघूळ वरून लोकांच्या जवळ पडले. एवढे मोठे वटवाघूळ जवळून पाहताना त्यांच्या आक्रमक हालचालीने लोक जवळ जात नव्हते. लोकांनी सर्पमित्र तथा मानद वन्यजीव रक्षक बाळ काडणे यांना याला वाचवण्यास बोलावले. बाळ काडणे यांनी संयमपूर्वक ह्या वन्यजीवाला पकडले. तीक्ष्ण दात व मोठे नख असणारे हे वटवाघूळ व चिटकून राहण्याची याची नैसर्गिक कला त्याच्याजवळ आहे. आवाज काढत घाबरवणे, मान गरगर फिरवणे, तर त्याच्या पंखाचा विस्तार हा मोठा असल्यामुळे पकडण्यास कठीण जाते. पक्षी दिवसा कीटक खातात, तर वटवाघूळ हे रात्री कीटक खाऊन निसर्ग समतोल राखते. यापूर्वी सुद्धा असे मोठे वटवाघूळ पकडून यांनी सोडलेत. जगात वटवाघूळ रोज कोट्यावधी कीटकांचा नाश करतात. वटवाघूळ हा दूरपर्यंत उडण्याची क्षमता असलेला एकमेव सस्तन प्राणी आहे. बाळ काळनेंना अक्षय खंडारे, विजय बोचरे, प्रफुल्ल पाटील, सुधीर थोरात, जितेश नागदिवे, दिनेश ताले, अरविंद पाचपोर यांनी मदत केली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.